जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर आजची ही स्पेशल रेसिपी ना माझ्या रियानसाठी आहे. रियानला पिझ्झा खूप जास्त आवडतो, पण ते बाहेरचे बेस मैदा यूज केलेला असतो, त्यामुळे मी द्यायला जरा घाबरते. पण मग आज मी रियानसाठी घरच्या घरी पिझ्झा बनवणार आहे, तोही कोणत्याही प्रकारच्या मैद्याचा वापर न करता किंवा आपला साधा ब्रेड किंवा पिझ्झा ब्रेड असा कोणत्याच ब्रेड मैद्याचा वापर न करता मी त्याच्यासाठी पौष्टिक पिझ्झा बनवणार आहे. कसा बनवायचा बघायचा आहे तुम्हाला पण, तर चला माझ्यासोबत रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी एक बाउल घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये मी इथे ना एक वाटी रवा घेतला आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ ॲड करायचं त्याच्यामध्ये आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे एक वाटी मी दही घेतले, ते देखील आपण ॲड करूया. आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला असं. हे बघा. आणि आता ह्याच्यात पाणी टाकून मिक्स करून घेऊया. आपण डोशाला कसं करतो तसं बॅटर करायचं आपल्याला, जरा जास्त पातळ पण नको किंवा घट्ट पण नको, असं सेमी थिक ठेवायचं आहे. तर हे बघा, अशी कन्सिस्टन्सी हवी आहे नॉर्मली आपल्याला. तर आता हे आपलं मिक्स करून झालं आहे व्यवस्थित. तर दहा मिनटं साईडला झाकण ठेवून ठेवून देऊया, जेणेकरून व्यवस्थित मिक्स होईल ह्याच्यामधले इन्ग्रेडियंट. तर दहा मिनटं झालेली आहेत, बघूया आपलं बॅटर रेडी आहे का. वाव, आणि आपलं बॅटर रेडी आहे मंडळी. थोडंसं मला घट्ट वाटतंय, सो मी ना इथे पाणी ॲड करते अगदी थोडंसं. ह्याच्यामध्ये मी कोणताही सोडा वापरलेला नाही आहे किंवा क-, मैदा वापरलेला नाही आहे, ईस्ट वगैरे असं काहीच वापरलेलं नाही आहे. अगदी पौष्टिक आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनला दिलं तर मुलं आवडीने खातील आणि म्हणतील देखील की मम्मीने मला डब्याला पिझ्झा दिला आहे म्हणून. सो चला आता आपण पिझ्झा बेस बनवायला घेऊया. तर इथे मी डोसा पॅन घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये ना आपल्याला छान असं मी बटर ॲड करणार आहे. बटर मेल्ट होऊ द्यायचं व्यवस्थितपणे आपल्याला. तुम्ही तेलाचा वापरही करू शकता, तुपाचा वापर करू शकता, चालेल, पण इथे रियानला बटर आवडतं त्यामुळे मी बटरमध्येच करते आणि टेस्ट पण खूप छान येते बटरमुळे. तर बटर मेल्ट होऊ द्यायचं व्यवस्थित आपल्याला. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल ॲड करते मी, अर्धा चमचाभर, जेणेकरून बटर पटकन मेल्ट होईल. आणि पूर्ण पॅनला असं ना पसरवून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, मस्त बटर मेल्ट झालं आहे आपलं. आता हे बॅटर टाकूया त्याच्यामध्ये. तुम्हाला ज्या शेप साईजमध्ये हवं आहे ना त्यामध्ये तुम्ही टाकू शकता, पण मी इथे राऊंडमध्येच टाकते आहे. हे बघा, थोडंसं असं फ्लॅट करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला असा वेगळा शेप हवा असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही टाकू शकता, असं काही नाही की राऊंडच घेतला पाहिजे. हे बघा ना, भारी वाटतंय ना एकदम. एकाच पॅनमध्ये सगळे बसून जातील छोटे छोटे असे. आणि लहान मुलांना असं नवनवीन गोष्टी दिल्या की ते देखील आवडीने खातात. रोज तेच तेच डाळ भात चपाती वगैरे खाऊन कंटाळतात मुलं देखील. मी एकदाच सगळे टाकतेय तव्यामध्ये. आणि बघितलं तुम्ही, एक वाटी रवा आणि फक्त एक वाटी दह्यापासून किती बॅटर रेडी झालंय. आणि मस्त आपलं बॅटर फुगलंय देखील. सहा सात आरामात होऊ शकतात, तरी मी जाड जाड मोठे मोठे केली आहेत. आता हे एका बाजूने छान असे शेकू द्यायचेत आपल्याला मीडियम फ्लेमवर. तर एका बाजूने छान असं शेकून झालेले आहेत आपले. बघूया फ्लिप करून चिटकलेत वगैरे का. ओ my God, हे बघा मंडळी, क्यूट असे पॅनकेक सारखे दिसत आहेत एकदम. आणि बिलकुलही चिटकले नाहीये तव्याला, तुम्ही बघू शकता. वाव यार, बेस्ट ऑप्शन आहे ह्या मुलांच्या टिफिनसाठी. हे बघा, आता बाकीचे पण आपण असेच पलटून घेऊया. आणि आता इथे आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे, कारण याच्यावर टॉपिंग करायचे आहे, सो खालून करपून जाईल हाय फ्लेमवर. हे बघा, एकाच तव्यात आणि एकदाच सगळं, गॅस पण कमी लागणार आणि एकदाच तुमचं बनवून रेडी पण होणार. वाव यार, it's looking so delicious. आता बारीक गॅस करायचा आणि हे दुसऱ्या बाजूने पण शेकतील तोपर्यंत आपण वरती टॉपिंग करून घेऊया ह्याच्या. तर आता ह्या सगळ्यांवर मी ना टोमॅटो केचप लावून घेणार आहे, व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पिझ्झा सॉस लावू शकता, मेयोनीज पण मिक्स करून लावू शकता, पण पिझ्झा सॉस थोडासा तिखट असतो, त्यामुळे लहान मुलांना देणं जरा मी अवॉइड करते रियांसाठी तरी, म्हणून मी ते टोमॅटो केचप लावते. जास्त स्पायसी पण नाही आणि टेस्ट पण छान येते टोमॅटो केचपने. सगळ्याला व्यवस्थित लावायचा आणि गॅस बारीकच ठेवायचा, नाही तर खालचा बेस आपला पूर्ण करपून जाईल. बारीक ठेवलं ना तर मस्त कसे क्रिस्पी होतात खालून देखील. तर हे बघा, मस्त आपला सॉस लावून झालेला आहे. आता त्याच्यावर वेजीस टाकूया आपण. अशा बारीक कट करून टाकायचे, मोठा मोठा कट केला तर मुलं आरामात काढून टाकतील त्याच्यावरून. कांदा टाकते मी पहिले स्टार्टिंगला.
त्याच्यानंतर टोमॅटो. इथे तुम्ही मुलांना आवडत असेल तर ऑलिव्स टाकू शकता किंवा बाकीच्या वेजीज वगैरे म्हणा, कॉर्न वगैरे टाकू शकता किंवा कलरच्या शिमला मिर्च. माझ्याकडे घरी जे साहित्य होतं त्याच्यातच मी बनवतीये. सो इथे मी कांदा टाकलाय, टोमॅटो, आता शिमला मिर्च टाकायची आहे थोडी थोडी आपल्याला. मस्त कलरफुल दिसतोय ना, मुलांना कळणार पण नाही कसला बनवला, आवडीने खातील मुलं. मका असेल ना तर अजून भारी लागतो हा पिझ्झा, पण नाही आहे अवेलेबल माझ्याकडे, सो मी ज्याच्यामध्ये आहे त्याच्यातच बनवतीये. आणि पनीरचे छोटे छोटे क्यूब्स पण टाकतीये मी ह्याच्यावर. आणि ट्रस्ट मी गाईज, इतका हेल्दी होतो ना हा पिझ्झा. मुलं असं तर आपल्याकडून काही खात नाही, मग असं काहीतरी नवीन नवीन बनवून दिलं की ते देखील आवडीने खातात आणि हेल्थचा इश्यू पण येत नाही आपल्या घरच्या घरी बनवलेल्या पौष्टिक गोष्टीमध्ये. हे बघा, सगळ्या वेजीस टाकून झाल्यात मस्त. आता फायनली चीज टाकूया भरभरून असं. इथे ऑरेगॅनो चिली फ्लेक्स असतील तर तुम्ही टाकू शकता, पण जरा तिखट कमी खातो रियान, त्यामुळे मी ॲड करायचं अवॉइड केलं आहे. बट तुमच्या घरात लहान मुलं तिखट खात असतील तर टाकू शकता तुम्ही. इथे मी मोझरेला चीज घेतलं आहे जेणेकरून ते पटकन मेल्ट होतं आणि टेस्ट देखील खूप छान लागते. हे बघा, मस्त चीज टाकायचं आहे किंवा चीज स्लाईस टाका की आपलं ग्रेटेड चीज टाकलं तरी देखील चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. भारी दिसतंय राव. आणि हे सगळं टाकून ना झाकण ठेवून पाच मिनटं आपण थोडंसं चीज मेल्ट होऊ देऊया. झाकण ठेवलं की पटकन चीज मेल्ट होतं. सो चला झाकण ठेवूया मस्त आणि चीज मेल्ट होऊ. वा मंडळी, हे बघा चीज कसलं भारी मेल्ट झालंय राव, मस्तच दिसतंय ना. ह्याच्यावर थोडीशी ना मी काळी मिरी पावडर देखील ॲड करणार आहे, त्याने टेस्ट खूप छान येते. मी आधी ॲड केली नाही, ह्याच्यावरून थोडीशी ॲड करायची आपल्याला. वाव यार, कसलं भारी दिसतंय. आता गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. वाव, कसलं यम्मी दिसतंय, माझ्याच तोंडाला पाणी सुटलंय आधीच. आणि क्रिस्पी देखील झाले ना मस्त खालून.
आणि मंडळी मस्त असा आपला घरगुती पिझ्झा रेडी आहे लहान मुलांसाठी स्पेशली. विदाऊट मैद्याचा यूज किंवा कोणत्याही ब्रेडचा यूज न करता हा पिझ्झा बनवलेला आहे. आणि बघू शकता कसला भारी दिसतो यार. लहान मुलं काय मोठे पण आवडीने खातील. जरा काहीतरी वेगळं वेगळं असं मुलांना. आणि मी नेहमीच ट्राय करत असते रियानसाठी काही ना काहीतरी नवीन बनवावं, कारण त्याला असं रोज रोज तेच खाऊन खूप जास्त कंटाळा येतो. वाव, आणि चीज पण आपला भारीच मेल्ट झालंय, बघू शकता. तर मंडळी मस्त असा आपला व्हेज पिझ्झा रेडी आहे. तोही लहान मुलांसाठी परफेक्ट अशी रेसिपी तुम्ही टिफिनला देऊ शकता. आणि तुम्ही बघितलंच असेल मी मैद्याचा वापर केला नाही किंवा कोणत्याही प्रकारचं ईस्ट वापरलं नाही, सोडा वापरला नाही आहे किंवा काहीच कोणताच ब्रेड न वापरता हा पिझ्झा बनवला आहे. तर बघूया माझ्या रियानला आवडतो का हा पिझ्झा. छान आहे, छान आहे, हो हो सांगतोय छान आहे. तर रियानला आवडलं म्हणजे रेसिपी छानच झाली असणार. तर तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा. रियान से बाय बाय. <laughs> आणि हे बघा मंडळी, मस्त माझा क्यूट रियान खात बसलाय. त्याला खूप जास्त आवडलेला आहे. आणि भाज्या पण खातोय, नाही तर नॉर्मली भाज्या काढून टाकतो कशातल्या पण, आणि पण आज खातोय. रियान आवडला तुला? छान आहे. हा, खाण्यात मग्न आहेत साहेब आमचे, काहीच नाही सांगत आहेत.